नागरिकांच्या शारीरिक मानसिक आणि सामाजिक स्वास्थ्यासाठी अत्यंत घातक ठरणाऱ्या डीजे डॉलबीला सोलापूरात वर्षभर कायमस्वरूपी शंभर टक्के बंदी आणावी या मागणीसाठी हजारो सोलापूरकर सोमवारी एकवटले ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरात सजग सोलापूरकर समितीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या एक लाख स्वाक्षरी मोहिमेत पहिल्याच दिवशी तब्बल चोवीस हजार सोलापूरकरांनी स्वाक्षरी करत डीजे डॉलबीला कडाडून विरोध दर्शवला आहे सोमवारी सकाळी सहा ते नऊ रात्री अकरा अशी तब्बल सलग पंधरा तास ही स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली सोलापूरकर समितीच्या सदस्यांनी सोलापूरकरांना प्रबोधन केले सोलापूरकरांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन विरोध केला आहे सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबा यांनीही स्वाक्षरी करून सोलापूरकरांना डीजे डॉलबी पासून उद्भवणारे आजार धोके सांगत प्रबोधन केले आणि कर्ण कर्कश डी जे डॉलबी पासून सोलापूरकरांनी दूर राहा पारंपरिक वाद्याला प्राधान्य द्यावे असे आवाहन त्यांनी या प्रसंगी केले धार्मिक स्थळांमध्ये घटक आहेत त्यांना कुठलेही आपले जे पुरुष होते किंवा धार्मिक ह्याच्यामध्ये कुठेही आपल्या त्या डी जेचा आवाज करावा अशी कुठलीही आपल्या धार्मिक संकल्पना किंवा आपल्या कुठल्या आपल्या संस्कृतीमध्ये सुद्धा नाही आपल्याला साजरी करायचं असेल तर आपल्याकडं शासन नेहमी आपल्याकडं जे पारंपरिक वाद्य आहे असा आवाजसुद्धा लोकांना भावतो जे जीम असेल ढोल असेल ताशा असतील तर याचा वापर करण्यात हरकत नाही सर्व म्हणजे सोलापूर नागरिक असतील पण आमचं आव्हान असेल की शेवटी होतं लोकांची मागणी होती त्यामुळं प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जे आहे ते सुद्धा याला देत असतात म्हणून जर लोकांकडून जर ही लोकसह मिळून जर याला बंदी घालण्याची मागणी आली किंवा त्याचा वापर बंद करणं सर्वात महत्त्वाचं की आपल्या शेवटी आपणच सर्व समाजाचे घटक असे लोकं त्याचा वापर करतो तर ते त्याचा वापर न करता जर आपण पारंपरिक पद्धतीने आपले जे सण उत्सव असतील ते साजरी केल्यास हा लोक लोकांना त्रास होतो कारण शेवटी कसं होतं की जे डॉलबीमध्ये आपली जे किमान आपली जे पंच्याऐंशी अडीशेपर्जची जी मर्यादा आहे ती नुसतं एक कितीही कमी आवाज आहे तर त्याची ती मला वाटतं सुर त्याची मर्यादाच्या पलीकडेच त्याचा आवाज असतो त्यामुळं सर्व नागरिकांना आवडत राहील आपले कोणतेही सण उत्सव असतील त्याच्यामध्ये पारंपरिक वाद्याचा वापर करावा आणि डॉलबीचा वापर टाळावा नमस्कार सजग सोलापूरकरांसाठी अभिनव हा जो अभिनव आज, आज उपक्रम सुरू केलेला आहे त्याचा आम्ही आमच्या वैयक्तिक आणि आमच्या परिवारातर्फे आम्ही या ठिकाणी समर्थन करतो अतिशय आवश्यक अशा डॉल्बीमुक्त सोलापूरकरांसाठी डॉल्बीमुक्त आवाजासाठी ही जी चळवळ चाललेली आहे ही लोक चळवळ आहे तरी व्हायला पाहिजे आणि जेणेकरून आज आपण ज्या एका मोठ्या त्रासातून आपण सगळेजण वाचणार आहोत सर्व या आपण सगळ्यांनी प्रतिसाद देऊन याला सहकार्य करावं आणि याच्या पाठिंबा उभं राहावं एवढी सगळ्यांना आवाहन करतो धन्यवाद जय आपल्याला

विद्यार्थिनी यांना कोऑपरेट करून आम्ही सर्वांनी सया केल्या आमची सर्वांची एवढी इच्छा आहे की सोलापूर मुक्त झालाच पाहिजे सोलापूर